श्री स्वामी समर्थ सद्गुरू श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. तुम्हाला आज हा संदेश ऐकत असताना अचानक एक गोड बातमी मिळेल, ज्यामुळे तुमच्या जीवनाचा संपूर्ण मार्ग बदलून जाईल. स्वामींनी हा संदेश तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी पाठवला आहे. स्वामी समर्थांचे प्रचंड शक्तिशाली आशीर्वाद आज तुमच्या जीवनात येणार आहेत, जे तुमचं भविष्य उज्ज्वल आणि सुखद बनवतील. त्यामुळे आजचा हा स्वामी संदेश नक्की शेवटपर्यंत ऐका. दुर्लक्ष करण्याची चूक करू नका, अन्यथा या संदेशाचा फायदा तुम्हाला होणार नाही. म्हणून स्वामी समर्थ महाराजांचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करा. आजचा हा संदेश तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण हा संदेश ऐकत असताना एक गोड बातमी तुम्हाला मिळू शकते, ज्यामुळे तुमच्या जीवनाचा संपूर्ण जो काही मार्ग आहे तो बदलून जाणार आहे. प्रचंड शक्तिशाली असे स्वामी आशीर्वाद तुमच्या जीवनात येणार आहेत. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, आजचा दिवस तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. तुम्हाला अशी एखादी संधी मिळेल जी तुमचं नशीब बदलून टाकेल. तुमच्या कष्टांचं फळ तुम्हाला लवकरात लवकरच मिळणार आहे आणि स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं स्वप्न प्रत्यक्षात उतरणार आहे. तुम्ही पाहिलेलं जे प्रत्येक स्वप्न आहे ते लवकरच पूर्ण होणार आहे. स्वामी समर्थ महाराज आज सांगत आहेत की तुम्हाला अशी गोड बातमी मिळणार आहे जिची तुम्ही खूप दिवसापासून वाट बघत होतात. स्वामी महाराजांचा हा संदेश तुमचं सर्व दुःख संपवणार आहे. आता तुमच्या जीवनात सुखद असे बदल घडणार आहेत. आजचा हा संदेश ऐकून तुम्ही स्वतःमध्ये नवीन ऊर्जा निर्माण कराल. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर सतत राहील. तुमच्या आयुष्यात आजपासून एक नवा अध्याय सुरू होणार आहे, ज्यामुळे प्रत्येक अडचण दूर होईल आणि सुखद सुख तुमच्या जीवनात येईल आणि तुमचं जीवन आनंदी होईल. स्वामी महाराज म्हणतात, तुमच्या घरात लवकरच आनंदाची सरी पडणार आहे. तयार राहा, कारण चमत्कार आता तुमच्या दारात उभा आहे. हा संदेश स्वतःहून तुमच्याकडे आला आहे, याचाच अर्थ या संदेशासाठी तुमची निवड झाली होती. तुमच्या आयुष्यातील काळोख आता संपणार आहे. स्वामी समर्थ आज तुमच्यावर प्रकाशाचा आशीर्वाद देणार आहेत, जो तुम्हाला नवीन दिशा दाखवेल आणि तुमचं आयुष्य बदलून टाकेल. तुमची सर्व जी काही परीक्षा होती ती आता संपली आहे.
तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. फक्त स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. त्यांच्या नामस्मरणाने तुमच्या आयुष्यात चमत्कार घडतील. स्वामी समर्थ नेहमी आपल्या भक्तांना सांगतात की तुमचं भविष्य लवकरच बदलणार आहे. तुमच्या जीवनात आनंद, यश आणि समाधान यांचा वर्षाव होणार आहे. तुम्हाला वाटत असेल की काहीच घडत नाही, पण स्वामी महाराज म्हणतात की चमत्कार तुमच्या जवळ येऊन थांबला आहे. तुमचं धैर्य आणि विश्वास लवकरच फळ देईल. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमचं आयुष्य एका नवीन उंचीवर नेईल. आजचा हा संदेश ऐकताना स्वामी समर्थ महाराज तुम्हाला सांगत आहेत की तुमचं मन शांत ठेवा. एक गोड बातमी तुमच्या वाटेवर येत आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने आजचा दिवस तुमच्या जीवनात नवीन उमेद आणि नव्या यशाचं द्वार उघडणार आहे. तुम्ही जेव्हा हा संदेश ऐकाल तेव्हा तुमच्या मनात एक नवीन आशा निर्माण होईल. स्वामी समर्थ महाराज तुमच्या पाठीशी आहेत आणि तुमच्या आशेचा भंग होऊ देणार नाही. स्वामी समर्थांचं नाम जो भक्त घेतो त्यांच्यावर स्वामी समर्थ महाराज कृपा करतात. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमचं प्रत्येक अडथळा दूर होणार आहे आणि यश तुमच्या पावलांशी असेल. आज तुमच्या जीवनात आनंदाचं वादळ येणार आहे. स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. स्वामी समर्थ सांगणार आहेत की आजपासून तुम्ही नवा प्रवास सुरू करत आहात. तो प्रवास तुम्हाला सुख, यश आणि समाधानापर्यंत नेणार आहे. तुमच्या आयुष्यातील अंधकार आता संपत आहे, कारण स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुमचं भविष्य उजळून टाकणार आहेत. स्वामी महाराज म्हणतात, तुमच्या धैर्याने आणि श्रद्धेने लवकरच तुमचं आयुष्य एका नवनिर्मितीच्या टप्प्यावर पोहोचेल. तुम्हाला लवकरच अशी गोड बातमी मिळेल ज्यामुळे तुम्हाला वाटेल की स्वामी समर्थ तुमच्यासाठी प्रत्यक्ष प्रकट झाले आहेत. स्वामी समर्थांचे प्रचंड शक्तिशाली आशीर्वाद तुमच्या आयुष्यात असा चमत्कार घडवतील की तुमचं सर्व दुःख दूर होईल. तुमच्या हाती यशाची गुरुकिल्ली स्वामी समर्थ महाराजांनी दिली आहे. आता फक्त प्रयत्न करत राहा. तुमचं दुःख आता संपेल. स्वामी समर्थ महाराजांचा संदेश आहे, काळजी करू नकोस, मी तुमच्यासोबत आहे. तुमच्या जीवनात लवकरच यश आणि आनंदाची बरसात होईल, कारण स्वामी समर्थांचे नाम तुमचं रक्षण करत आहे. तुमच्या कष्टांची फळं आता पिकली आहेत आणि स्वामींच्या कृपेने तुम्हाला तुमचं स्वप्न साकार होताना दिसणार आहे. स्वामी समर्थ सांगतात, संकट फक्त तुमच्या विश्वासाची परीक्षा आहेत. लवकरच संकट तुमच्या यशामध्ये बदलणार आहे. तुमच्या मनात काही शंका असेल तर ती दूर करून टाका, कारण स्वामींच्या नावाने तुमच्या जीवनात यश नक्की मिळेल. तुमचं आयुष्य एका नव्या टप्प्यावर आहे. फक्त स्वामींच्या मार्गदर्शनाने पुढे जाण्याचा संकल्प करा. स्वामी महाराज सांगतात, जीवनात प्रत्येक क्षणाला आशेने बघा.
कारण कृपा आणि चमत्कार कधी होईल हे सांगता येत नाही. म्हणून नेहमी आशा मनामध्ये असू द्या, आशा सोडू नका. तुमचं नशीब बदलण्यासाठी स्वामी महाराजांच्या आशीर्वादाची ताकद पुरेशी आहे. फक्त श्रद्धा ठेवा, तुमचं यश निश्चित आहे, कारण स्वामी महाराज तुमच्या सोबत आहेत. फक्त धैर्याने काम करत राहा. तुमच्या संकटांची शेवटची पायरी चालू आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने लवकरच आनंदाचे दिवस सुरू होतील. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांमुळे तुम्हाला यश मिळणार आहे. दुसरी कुठली गोष्ट तुम्हाला यश देणार नाही. तुमचे प्रामाणिक प्रयत्नच तुम्हाला जीवनाच्या उंच शिखरावर नेऊन पोहोचवतील. तुमचं भविष्य आता सुरक्षित आहे, कारण स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. तुम्हाला अशा संधी मिळणार आहेत ज्यामुळे तुमचं आयुष्य नव्या उंचीवर जाईल. फक्त विश्वास ठेवा. तुमच्या मार्गातील अडथळे आता दूर होणार आहेत, कारण स्वामी महाराजांचे मार्गदर्शन तुमच्यासोबत आहे. हा संदेश तुम्ही ऐकत आहात, त्यामुळे आता तुम्हाला चिंता करायची गरज नाही. स्वामी समर्थ महाराज सांगतात, तुझं दुःख आता संपणार आहे, फक्त विश्वास ठेव. तुझ्या जीवनात सुख समृद्धी येण्यासाठी स्वामी समर्थांनी तुझ्यावर आता कृपादृष्टी केली आहे. तुमचं आयुष्य एका नव्या प्रवासाची सुरुवात करत आहे, ज्यामुळे तुमचं प्रत्येक स्वप्न साकार होणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराज सांगतात, आता वेळ बदलली आहे. तुमच्या कष्टांना न्याय मिळणार आहे. तुमचं मन शांत ठेवा, कारण स्वामी समर्थ महाराजांची शक्ती तुमचे आशीर्वाद आणि तुमचं रक्षण करण्यासाठी येत आहे. तुम्हाला ज्या गोष्टींची प्रतीक्षा आहे ती तुम्हाला लवकरच मिळेल. स्वामी समर्थांच्या कृपेने सर्व काही शक्य होईल. तुमच्या जीवनात चमत्कार घडायला आता सुरुवात झाली आहे. फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण करत राहा. तुमचं स्वप्न आता साकार होणार आहे, कारण स्वामी समर्थांच्या आशीर्वादाची ताकद तुमच्या पाठीशी आहे. तुमचं नशीब आता बदलत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने सुख आणि समाधान तुमचं दार ठोठावत आहे. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे, कारण स्वामी समर्थांच्या मार्गदर्शनाने तुमचं जीवन एका नवीन दिशेने जात आहे. स्वामी महाराज म्हणतात, तुझं धैर्य हे तुझं खरं सामर्थ्य आहे. मी ज्यासाठी प्रयत्न करतोय ती गोष्ट मला मिळणारच असं नेहमी आपल्या मनाशी ठामपणे सांगून ठेव. ती गोष्ट तुला नक्की मिळेल. तुम्हाला ज्या गोष्टीची भीती होती ती आता स्वामी समर्थांच्या कृपेने दूर होणार आहे. तुमच्या जीवनात अशी चमत्कारिक घटना घडेल जी तुमचं नशीबच बदलून टाकेल. तुमचं प्रत्येक पाऊल स्वामी समर्थांच्या कृपेने यशस्वी होणार आहे. तुमच्या आयुष्यातील अंधारी रात्र आता संपत आहे आणि नव्या उमेदीने, नव्या जोशाने नवीन प्रकाश तुमच्या जीवनात येणार आहे. स्वामी समर्थ म्हणतात, तुझं यश तुला नक्की मिळेल, फक्त प्रयत्न सुरू ठेव. तुमचं दुःख आता संपणार आहे. स्वामी समर्थ महाराजांचे नाम घेऊन पुढे चालत राहा. तुमच्या प्रार्थनांना स्वामी समर्थ महाराज लवकरच उत्तर देणार आहेत आणि स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर होणार आहे. तुमच्या आयुष्याला आता एक नवीन दिशा मिळणार आहे, ज्यामुळे तुमचं जीवन सुंदर होईल. स्वामी समर्थ म्हणतात, तुझ्या मनातील शक्ती ओळख, तीच तुझं खरं बळ आहे.
तुझ्या आयुष्यात आनंदाचा महापूर येत आहे. फक्त श्री स्वामी समर्थ या नावावर विश्वास ठेव. स्वामी समर्थ महाराज सांगतात, तुझ्या आयुष्यात अंधार आता संपत आहे. प्रकाशाचे किरण तुला नवीन दिशा दाखवणार आहे. तुझ्या संघर्षाची वेळ आता संपली आहे, कारण स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुझ्या जीवनात नवा चमत्कार घडवणार आहेत. तुझ्या प्रत्येक अडचणीचा शेवट आता जवळ आला आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने आनंदाचा महापूर तुझ्या जीवनात येत आहे. स्वामी समर्थ म्हणतात, तुझ्या दुःखाची जागा आता सुखाने भरेल. फक्त श्रद्धा ठेवून पुढे चालत राहा. तुझ्या आयुष्यात मोठा बदल घडेल. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुझं नशीब आता बदलणार आहे. स्वामी समर्थ महाराज सांगतात, तुझ्या कष्टांना फळ मिळणार आहे. फक्त संयम ठेव आणि स्वतःवर विश्वास असू दे. तुझ्या आयुष्यात चमत्कार घडण्यास सुरुवात झाली आहे. फक्त स्वामी समर्थांचं नाव घेत राहा, त्यांना विसरू नकोस. स्वामी समर्थ म्हणतात, तुझ्या संकटांवर मात करण्यासाठी मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या मनातलं प्रत्येक स्वप्न आता साकार होईल, कारण स्वामी समर्थांचा तुझ्यावर आशीर्वाद आहे. तुझ्या जीवनात आनंद, यश आणि शांती यांचा वर्षाव होईल. फक्त स्वामी महाराजांच्या कृपेवर विश्वास ठेव. तुझ्या मनातील भीती दूर कर. स्वामी समर्थ महाराज सांगतात, तुझ्या प्रयत्नांना आता यश मिळणार आहे. स्वामी महाराज म्हणतात, तुझ्या प्रत्येक दुःखाला मी आता सुखामध्ये बदलणार आहे, कारण तुझं यश तुला लवकरच मिळणार आहे. स्वामी महाराज म्हणतात, तुझ्या मनातील विश्वास हाच तुझा सर्वात मोठा मित्र आणि आधार आहे. तुझ्या प्रार्थना आता पूर्ण होणार आहेत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुला तुझ्या जीवनातील सर्वोत्तम जे काय आहे ते सर्व काही मिळेल. स्वामी समर्थ महाराज सांगतात, संकट तुझं सामर्थ्य सिद्ध करायला येत असतात, ते तुला हरवायला येत नाहीत. तुझ्या मनातील शांतता ही स्वामी समर्थांची कृपा आहे. तुझ्या जीवनातील चांगले दिवस लवकरच येणार आहेत. फक्त स्वामींचं नाव घेत राहा. स्वामी समर्थांचे वचन आहे, तुझ्या मार्गातील सर्व अडथळा दूर केला जाईल. धैर्य, श्रद्धा ही तुझी खरी संपत्ती आहे. तुझं भविष्य आता प्रकाशमान होणार आहे. संकट तुझ्या मार्गावर फक्त तुझ्या प्रयत्नांची चाचणी घेण्यासाठी येतात. तुझ्या अडचणी आता संपतील, कारण स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुझ्याकडे येत आहे. चमत्कार तुझ्या दारावर उभा आहे. फक्त विश्वास ठेव, तुझ्या प्रयत्नांचा योग्य परिणाम तुला मिळेल. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुझं रक्षण होईल. स्वामींचे देवदूत तुझ्यासाठी नवीन मार्ग घेऊन येत आहेत. अंधारात रस्ता शोधणाऱ्या माणसाला प्रकाशाचा खरा अर्थ समजतो. म्हणून तुलाही तुझ्या दुःखांची जाणीव आहे. आता चांगले दिवस आले की लगेच दुःखांना विसरून जायचं नाही, तर चांगले दिवस असतानाही स्वामींची सेवा करतच राहायची. अडचणी तुझं मार्गदर्शन करण्यासाठी येतात. अडचणींमधून खूप काही शिकण्यासारखं आहे, त्यामुळे त्याचा योग्य तो अर्थ काढ. तुझ्या मनात आशेचा दिवा नेहमी चालू राहू दे. स्वामी समर्थ सांगतात, हीच तुझी खरी शक्ती आहे.
तुझ्या दुःखाची जागा आता आनंदाने भरणार आहे. तुझ्या मनात असलेली जी काही कल्पना आहे ती लवकरच सत्यामध्ये उतरणार आहे. तुझ्या कष्टांना आता यशाची फळं मिळणार आहेत. तुझ्या प्रामाणिक प्रयत्नांचा यशामध्ये बदल होणार आहे. यश तुझ्या हातात आहे, फक्त धैर्याने वाटचाल कर. तुझं स्वप्न आता साकार होईल. तुझ्या मार्गातील संकट आता दूर होतील. प्रयत्न करत राहा. यश मिळवण्यासाठी संयम आणि श्रद्धा हवी. तुझ्या मनातील शंका दूर कर. तू नक्कीच यशस्वी होशील. तुझं यश तुझ्या समोर आहे, फक्त आणि फक्त ते स्वीकारायची तयारी ठेव. तुझ्या प्रयत्नांना योग्य काळ आला की फळ मिळेल. योग्य काळ आला की प्रत्येकाचं नशीब बदलतं. फक्त त्या वेळेची वाट बघ आणि प्रयत्न करत राहा. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुझं नशीब आता बदलण्याच्या टप्प्यावर आहे. फक्त श्रद्धा ठेव. तुझ्या जीवनात आनंद, यश आणि शांतीचा उत्सव येईल. तुझ्या मनातील नकारात्मकता दूर कर. नकारात्मक विचारांनी तुझ्या जीवनात तू स्वतःहून अडथळे निर्माण करून घेतोस. तुझ्या जीवनात असा चमत्कार होईल की जो तुझं नशीब बदलून टाकेल. तू विजयी होणार आहे, फक्त धैर्य ठेव. तुझ्या जीवनातील जे काही नकारात्मक वादळ आहे ते आता थांबणार आहे. फक्त श्रद्धेने आणि धैर्याने पुढे वाटचाल करत राहा. स्वामींचे आशीर्वाद तुला मिळत राहतील. जास्त विचार करू नकोस, स्वामी तुझ्यापर्यंत चमत्कार पाठवणार आहेत. हा संदेश ज्या भक्तांनी मन लावून आणि शांतपणे ऐकला आहे त्यांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होणार आहेत. कारण स्वामी त्यांचीच मदत करतात जे प्रयत्न करतात. तुम्ही आज प्रयत्न केले आहेत, हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहेत, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांचे चांगलंच होणार आहे. ज्या भक्तांना हा संदेश आवडला असेल त्यांनी आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जेवढेही तुमचे ओळखीचे स्वामी भक्त असतील सर्वांपर्यंत हा संदेश नक्की पोहोचवा. चॅनललाही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.